अचूक सामाजिक भान आणि सेवेची परंपरा जपणारे सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील नाना यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व गांधी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे हे आरोग्य शिबीर रणजित पाटील नाना यांच्या निवासस्थानी उद्या शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून नागरिकांसाठी विविध प्रकारच्या तपासण्या आरोग्य सल्ला व मोफत औषध करण्यात आली आहे याची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात न्यूज लाईन साठी अमोल टक्के सह सुहास कांबे कराड एकोणीस तारखेला रणजित नाना यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने गांधी फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ह्या संयुक्त ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण कार्यक्रम घेतो आहे जो आहे आरोग्य मेळाव्यामध्ये आपण दोन विभाग ठेवतो दो आहे विभाग नंबर एक विभाग नंबर दोन विभाग नंबर एकमध्ये आपण ठेवतो आहे डोळ्यांची तपासणी त्या तपासणीमध्ये जेही सस्पेक्टेड पेशंट्स येणार आहे त्यांची कॅटरॅक्टची ऑपरेशन जे आहेत ते आमच्यामार्फत मोफत होणार आहे आणि इथं मोफत चष्मे वाटले जाणार आहे ह्या विभाग एकमध्ये ऑर्थो आहे म्हणजे हाडांचा विकार आहे त्यासोबत डेंटल दंतचिकित्सा त्यासोबत जनरल सर्जन आणि जनरल मेडिसिन हे झालं विभाग नंबर एक विभाग नंबर दोन ह्या विभाग नंबर दोनचं त्याच्यात आपण महालॅब आहे जिथं सगळ्या तपासण्या मोफत होणार आहेत त्यासोबत बी पी शुगर आणि महिलांची तपासणी ज्याला आपण म्हणतो आहे सर्व स्त्री रोग निदान तपासणी ह्या सर्व स्त्री रोग निदान तपासणीचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या महिला तिथं तपासणी करणार आहेत त्यांना गांधी मार्फत भेटवस्तू दिली जाणार आहे तर जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा विभाग नंबर एकमध्ये लाभ घ्यावा विभाग नंबर दोनचाही लाभ घ्यावा तर हा लाभ फक्त कराड पुरता नसला पाहिजे तर कराड तालुका आणि सातारा जिल्ह्यातलीही लोकं आले तर इथं आपण त्या पद्धतीने मोठी यंत्रणा महामेळावा आपण हा आयोजित केलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र रणजित नाना पाटील सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे याकरता नानानी वाढदिवसाकरता विविध लोकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत त्यासाठी लोकांना वैद्यकीय सेवा वैद्यकीय सेवामध्ये दंत चिकित्सा नेत्र चिकित्सा वैद्यकीय चिकित्सा ब्लड शुगर आणि तपासणी स्त्रीरोग तपासणी इत्यादी सेवा आणि जे काही निदान होईल त्यावरचा औषधोपचार त्या दिवशी मोफत करण्यात येणार आहे तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री व काठी यांचे वाटप करण्यात आहे येणार आहे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येत येणार आहे आणि नगरपालिकेच्या लोकांना रेनकोट वाटप करण्यात येणार आहे तरी कराड शहरामधील सर्व लाभार्थी व्यक्तींनी या संधीचा लाभ घ्यावा येताना कृपया नानातर्फे आव्हान करण्यात येते येताना कृपया कोणीही बुके शाल श्रीफळ आणू नये त्याऐवजी पुस्तके वह्या इत्यादी साहित्य शालेय शिक्षण साहित्य द न्यूज लाईन अचूक वेधक